दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik शहरात Nashik महानगरपालिकेच्या पंचवटी अतिक्रमण विभागाने धडक कारवाई सुरू केली आहे. अमृतधाम चौफुलीपासून ते जत्रा हॉटेल चौक आडगाव परिसरापर्यंत ही मोहीम राबवण्यात आली. या कारवाई दरम्यान रस्त्यावर अतिक्रमण करून उभारण्यात आलेल्या संरचना जमीनदोस्त करण्यात आल्या. हातगाड्या, भाजीपाला व फळ विक्रेत्यांच्या गाड्या देखील मनपाच्या पथकाने हटवून नेल्या. रस्त्यावरील या अतिक्रमणामुळे वाहतुकीत मोठी कोंडी होत होती. मनपाच्या अतिरिक्त आयुक्त स्मिता झगडे व उपायुक्त सुवर्णा देखणे यांच्या आदेशानुसार विभागीय अधिकारी मदन हरिश्चंद्र यांच्या मार्गदर्शनाखाली ही मोहीम पार पडली. या धडक मोहिमेत अतिक्रमण निरीक्षक प्रवीण मोरे, अतिक्रमण अधिकारी मिलिंद जाधव, राष्ट्रीय फेरीवाला झोन अधिकारी राजेश सोनवणे, उमेश खैरे यांच्यासह संपूर्ण टीमने सहभाग घेतला. जेसीबीच्या सहाय्याने रस्त्यावरचे अतिक्रमण हटवण्यात आले. Nashik मनपा पंचवटी अतिक्रमण विभागाची ही कारवाई सध्या शहरात चर्चेचा विषय ठरली आहे. गणेश खराट, दक्ष न्यूज, Nashik.